गट क्रमांक चार मधली विजय गाडी भद्र मारुती प्रसन्न रणवीर राठोड यांचा शंकर, साकारी आघाडे यांचा चिमण्या धामणगाव तांडा. चार मधली विजय गाडी गट क्रमांक शेवटचा वीस पळतोय. वीस मध्ये या ठिकाणी लढत चालू आहे. गाड्यावरती लक्ष द्या, कोणाच्या नशिबी गुलाला, कोण होतोय सेमीला पात्र. अतिशय सुंदर अशी लढत. आग्या निकाल घ्या शेवटचा वीसचा. आग्या गट क्रमांक वीस चा निकाल काय आहे? रणजित शेठ निकाल सांगा. ओ गाववाले तुम्ही खाली बसा की सगळे स्क्रीनच्या पुढे बघताय, तुम्ही सकाळपासून तिथंच थांबलाय, खाली बसा की बघू द्या की लोकांना. तास सांगा की तिकडूनची म्हणजे कुठली. अहो शेवटची एक गाडी पास झाली होती. तास नंबर सांगा तास. हो ती गाडी आलेली सात नंबरला होती का? हातवर करावं आता सात नंबरला पडलेली बैलगाडी मालक. थांबा जरा. हो आता ती गाडी आली तिला तास विचाराव. तास आव किती पडला हो?
कितव्या तासावर होती गाडी? सात का?
गट क्रमांक वीस चा निकाल आहे. तास क्रमांक सात मधून पलीगाडी बालेवीर बाबा प्रसन्न समीर शाह चिंचडगाव थिटे मामा नेवरगाव यांचा mathur आणि पिस्टन या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा चालकाचा अभिनंदन आहे. अय बावर लेगत करू नका, अजून सेमी येला का?
दोन मिनिट, दोन मिनिट.
अहो बरोबर आहे, पण असा आसूड बनवून काय होत नाही राव, असं नाही चालत दादा.